Hi guys, good morning. आज आहे संडे. संडे तर अ, खूप दिवसांनी ब्लॉग करतोय ब्लॉग करतोय कारण की शीतलच्या ज भाऊ बहीण आले आहेत, म्हणजे माझे मेवणा मेवणी आले आहेत, तर त्यांच्यासाठी सकाळीच नाश्ता केला आहे आप्पे. हे शीतलने मंजिरी मंजिरी सॉरी.
हाय.
आज तिचा कोळी लुक करणार आहेत, म्हणजे नारळी पौर्णिमेचा. आणि आम्ही आज जांभा डॅमला पण जाणार आहे. ब्लॉग पूर्ण बघत राहा आणि मध्ये मध्ये ती पण बोलेल, मध्ये मध्ये मी बोलेल. ब्लॉग कंटिन्यू पूर्ण होईल, फक्त कंटिन्यू बघत राहा. चलो.
खातच होती, एवढी मोठी पोटपड होती.
ती मला बघते, मी तिला नाही एवढी सुजत पडलो.
मी त्या दिवशी तिला बघितली, जाम मोठी.
ती साईज मोठी आहे ना, म्हणून तिचं असे
काय गरज आहे हे लावायची?
टोचते या या साईज येत नाही म्हणून टोचते.
काय त्याला बोलतात, लेन्स लावायची एक गरज आहे, म्हणजे आपल्या जीवाशी केलाचा
डायरेक्ट व्हिडिओ मध्ये एवढा इज्जत काढत लावले.
ती टाकतील का ते?
टाकणार आहे उगाच नाही, तेव्हाच मला पुरं
त्याला का होय, म्हणजे चुकीचा ब्लॉग बनवून लावला.
नाही, पूर्ण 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 ब्लॉग येईल मेकअप पहिल्यापासून.
चांगला नाही म्हणत लागले, वाईट.
म्हणजे बघू, हे पण दाखव लेन्स.
चालेल. ती डोळ्यात घाण बिन असली ना का त्याच्यावर.
बघू, दाखव का? इकडे बघ, दिसते का काही फरक? घाऱ्या घारा डॉलर दिसतो एक एक साईडचा.
थांबा जरा, तुम्ही येऊ नका जरा, थांबा.
सो गाईस, हो,
थांबा.
मेकअपचा पहिला पार्ट.
थांब थांब थांब, खालचं किती ते ना बसत नाही डोळ्यात. पाणी होतं, ती झोमते काय अजूनपर्यंत?
नाही झोंबत नाही, पण ती अं, नको.
पाणी होतं, पाणी नको ना होतो.
पण लावला नसता तर मेकअप नसता झाला का?
नाही, त्या लावायलाच लागतं, त्याच्यामुळे लुक चांगला दिसतो.
थांबा, डोळे पुसून येऊ दे जरा. चांगले दिसते का?
नको बरं.
जाऊ बस.
सो गाईज, मेकअप आमचा चालू झालेला आहे.
अय पक्षी त्याच्यावर तिकडे सर.
नारळी पौर्णिमेचा कोळी लुक. काय करायला घेतलं आता? क्रिम्पिंग,
हम्म.
हो माय गॉड, माहित आहे.
दिसांचे क्रिम्पिंग. डोळे असे जब जब जब. अरे वा, असे काना खाल्ले ना एक.
आपला भांग मागच्या वेळी चुकलेला.
इकडे बघ,
ती मारते मला.
मेकअप आर्टिस्ट कोण आहे?
आता लग्न झालंय, मार नको.
मेकअप आर्टिस्ट
नवरा आहे माझा. सगळं त्याचं पाय ठेवी.
नवराज बोलतो मार.
मेकअप आर्टिस्ट माऊ एक दोन तीन चार पाच
आई बाबांचा आयडिया चुकीचं सांगितलं.
पंचेचाळीस नव्वद.
पंचेचाळीस नव्वद. मग
पंचेचाळीस. मेकअप आर्टिस्ट माऊ फक्त.
हा,
Makeup artist Mau forty five.
Forty five.
मग पंचेचाळीस आहेत ना ग.
पंचेचाळीस नव्वद कुठे गेलीस तू? चक्कर एवढं इंस्टाग्रामला.
रोहित शर्मा लवर आहे ती.
मेवणी मंडळी आतमध्ये पबजी खेळते.
काय मारतोय
ते बोलतात ते बोलतात मला
माईक पण ठेवला.
चोरून घेतला त्यांना शूट.
लाज वाटते बोलते बोलायला. नका लाजायचं हे.
कोण का लाजाच आहे?
तिकडून विकी बोलतो आम्हाला पण घे बोलते थोडासा.
हा ना.
सांगत
कधी सांग
किचन मध्ये आलेला ना तेव्हा बोलते आम्हाला पण थोडा थोडा घे.
होय, आम्हाला पण घे बोलते. मिनी ब्लॉग मध्ये घेईन ना मी आज टाकेन मी करायला.
क्रिम्पिंग करायला चालू केली मित्रांनो. झाली झाली होती डायरेक्ट केसांची.
तुमची बायको झाली
केस तरी जळतील ती एखाद दिवस, शपथ खोटं नाही सांगत.
मग जलू दे ना.
ते जालीमध्ये मासा पकडायचं तिथं जाऊन आपल्याला.
हो, मी आज भिजणार आहे जांभ्या डॅम मध्ये.
हा बीज मी नाही येणार, मी तुमचा फोटो काढीन.
तुम्ही ना भिजा. हा, मला धरायला नाही येणार.
मी पण नाही भिजणार आहे का. मेकअप आर्टिस्ट कशी असते माहिती आहे ना, फोटोग्राफरवर विश्वास नसतो. दुसरा मोबाईल घेऊन दे
नंतर मला असं वाटतं पहिला हेअरस्टाईल करून घे मग मेकअप कर. का पहिला मेकअप करते मग हेअरस्टाईल?
नको, पहिला हेअरस्टाईल करून घेऊ म्हणजे मेकअप राहील ना.
ए वीस रुपये आहेत कवराच्या मागं माझ्यात ते.
हो, माझंच वीस काढा आणि त्याच्यात दोनशे ठेवा. एकशे पन्नास ठेवा पाहिजे होतं पाचशे.
गाडी मी ला आलेली ना फार्म हाऊसला, तर ती पप्पांना पप्पा वापरतात ना टेक्निक, पप्पांनाच माहिती कशी चालू होते.
आता हा हा.
तर इकडे
सो गाईज किती वेळात झाला आपला मेकअप?
दीड तास
दीड तासात मेकअप अजून फायनल नाही झाला.
नको हे शिकले परत खराब झाला दिला तर.
नाही, मी लावते दे ना.
दोन वाजलेत.
तू कसं टेन्शन घेते?
अगं खराब म्हणजे तुझं येते
कुठून कुठं लावायचं, कसं लावायचं आहे
एक वाजता चालू केलता, एकला नाही साडे बाराला चालू केलता, पावणे एकला असा.
ते बघ इथून पावणे.
बघ मला सांगे बघ इथून का.
हा हा
बाकी आमची कोलिनबाई सुंदर असे
बस सुंदर.
सुंदर ब्युटिफुल.
तसा नको लावू, केस येतील वरूनच लावते. इकडे मी लावते, तसा नको लावू, जास्त नको लावू.
ओ, कुंकवाचा करंड आहे बघा देवाला.
सो फायनली आपला लुक रेडी झालेला आहे. सिस मैं इसका पती वाईफ हूँ.
बस ना काही तिथली नको ग,
डार्क दिसतो म्हणून नाही लावत.
नको बस झाला.
नको बस चला बाई इकडे इकडे बघ, एक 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 नजर मग.
काय करून ठेवते थांब जरा नथ घालू दे.
एकच मिनिट घालून
ती नाकातली काढते.
ते काढून परत ठेवायचं आणि परत तो काला डबा.
सो आता आम्ही चाललो जांभ्याला. पाहुणे आले तर मेवण्याने घेऊन जेवण बनवले ते पार्सलच घेऊन जातोय. तिकडे नंतर तिला शूट पण करायचे, कोली आपला नारळी पौर्णिमेचा शूट. तर चिकन केले ना, व्हेज पण आहे श्रावणचा. चल ये कशात तरी आता मोठा घेऊन डबा
तर गाईज, आमचं आवरलंय सगळं आणि खूप असं चांगला लुक केलाय मेकअप आर्टिस्ट माऊ. तर आम्ही आता जाणार आहे जांभ्याला शूटला. तर आम्ही निघालो आता घरनं. तर लुक कसं झालंय कमेंट्स मध्ये नक्की सांगा आणि आमच्या ब्लॉगला कंटिन्यू राहा. पुढे आम्ही किती एन्जॉय करतोय, शूट कसा होतोय ते सगळं आम्ही तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करतोय. तर चला. तर गाईज, आमचे दोन मेंबर पुढे गेलेत बाईक घेऊन.
इकडेच गेलेत ना पण.
हो, आणि पेट्रोलच नाहीये, तर आहोंनी पेट्रोल घ्यायला
हो, तिकडेच जाते.
जोरात बोल जरा.
लावलं. आहोंनी पेट्रोल घ्यायला लावलं.
आऊनी मला वाट
आता ते दोघे जण गेलेत बाईकवर, तर त्यांना <laughs> पेट्रोल नाहीये <laughs> आमच्या आहोंनी.
मला वाटलं आऊनी बुवा गेले.
तर आम्ही आता इथं पेट्रोल घेतोय आणि पेट्रोल घेऊन मग जातोय पुढे. त्यांची बाईक बंद होते का बघूयात गाईज पुढे. आणि त्यांना उई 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 करायला आम्हाला भेटणार आहे.
तुला हे आले परत लगेच.
लाईन आले. तुम्ही घेत तू सामान घेतलंय का? याच्याने शंभर.
नाही, आता असं तू शांत राहून व्हिडिओ नकोच बनवू. प्रत्येक फोटो मध्ये स्माईलच कर, नाही का ग?
मग
ते लाईन्स दिसतात.
ते म्युझिक कशी डाउनलोड करायचे
किती पाऊस पडतोय बघ.
वेबसाईट वरून
नाही मग डायरेक्ट ॲप घ्यायला लागलो कोणता?
नाही, डायरेक्ट इन्स्टा इन्स्टावरच का?
नाही ती नाही, आपले सॉंग कसले.
युट्यूबवर.
हा, कॉपी राईट नसते म्युझिक.
तर गाईस, खूप जास्त गर्दी आहे आज आणि आम्ही शूट कसं करणार आहेत का माहित नाही आम्हाला. आता बघू.
पाऊस पण आहे बाहेर.
आणि पाऊस पण आहे. खूप कडकड प्रवास चालू झाला आमचा.
ये बस. संपलाय?
पेट्रोल आणलंय ना.
अरे आहे पेट्रोल तर टाकून घे नंतर. बघू छत्री
खूप जास्त इथे पाऊस पण आहे.
लावी इथं गाडी
हम्म, लाव इथं.
मी खालीच घेतो डायरेक्ट.
पण या गाड्या आहेत त्या.
नाही घेतो ना पुढं. अय काय नाव आहे? प्रथमेश.
प्रथमेश नाही, प्रतीक.
नाही तर मी याला
प्रतीक आता वैभव आलाय. आणि किती गचाटात लाग.
त्याने इथं इथं गाडी लावायची ना. ठीक आहे, हे पुढं घे थोडी.
ही गाडी बाजूला कर, मी उतरू का? पुढं घ्या थोडी.
हा पुढं घ्या थोडी. अरे भाऊजीना मेवना असं काही नसतं विषय, मित्रच असतात ते.
ते कोण? मग आता झालं, आता बोला. आपण डायरेक्ट मंदिरात जातो का?
आम्ही अशी आम्ही चाललोय, करायला चाललो आम्ही.
चल ना दुकानाला चला. तो गाई जांभे डॅम बघू शकता.
ऐ, थांब, मी उतर उतरते.
नका उतरू, राहू द्या, मी खाली टाकतो. नाही, आपले सॉरी बघू जरा पाय बघा, राहिला तर हालत नाही बघ ना.
आज पण कधी कोणाला घाबरत
हा राहिला तर हालत नाही.
पायावरून पायावरून गेली बाबा.
आता रिएक्शन बघा इथं सगळ्यांनी.
होय, पण ही उतरल तेव्हा ना, ही उतरणार नाही, एवढा पाऊस आहे ना.
मी ना उतरणार, पाऊस एवढा येतो तर मी भिजले. हा म्हणजे तुमचा
आता काय डायरेक्ट पाण्यात उतरवायचं?
बघा पोरीला बघत बसले. हो गाईज, आपण जांभ्याला पोचलेले, पण पाऊस जास्त असल्यामुळे आमचा असं नाही, पाऊस असल्यामुळे आमचा मेक
मला माहित आहे माझे आहो शूट माझं व्यवस्थित करून
हे
दाखव ना इकडं
घेते.
हे बसलेत, आतमध्येच बसले.
केस.
काय आर्टिस्ट, आर्टिस्ट नाही,
model
model
model, sorry model artist ही टीना, मेकअप आर्टिस्ट टीनू.
ती ना अहो, टीनू.
तर पाऊस पण बघू शकतो गाईज, किती वादळ वारा आहे, नुसते गा वारा आमचं.
आणली गाडी, चलो. वादळ आहे वादळ.
नाही तर लोक जेवत्यात, लोक लोक जेवत्यात.
लाटा भेटली, लाटा. या काय लाटा?
आपण होतो लाटा लाटा
लाट
ऐ, ऐ, त्या लाटा, त्या लाटांच्या लाटा नाही ते
भेटले लाटा.
सो लाटा तिथे गाईज किती आहेत, तिकडे लोक जेवतात.
लाटा.
ते माझे मेवणे किती तिथे वैभव, एक वैभव भाऊजी, सॉरी. पाणी बघू शकता गाईज, पाणी जास्त आहे, खूपच जास्त आहे पाणी. चला तुम्हाला दाखवतो पूर्ण गाईज, फक्त बघत राहा गाईज. पूर्ण पाणी यायला जास्त आहे, कारण की आपण मागच्या हप्त्यातून आलो होतो तेव्हा पाणी कमी होतं आणि आता बघा, आता जरा कमी, जास्त पाणी, सॉरी. गर्दी पण आहे, तर गर्दी तुम्हाला दाखवतो तिथे गेल्यावर. हा मेन धबधबा. पाऊस असल्यामुळे आम्ही रिक्षातच बसलोय. शूट मेन करायचे आम्हाला, मेन आम्ही पावसात भिजलो नाही तरी आंघोळ केली नाही तरी चालेल, पण नको प्रार्थना करू, होईल शूट.
गाईज, देवाला प्रार्थना करा की आमचं शूट होऊ दे. एवढे आम्ही एवढा वेळ मेकअपला लागला आणि
घर सोडून आम्ही जांभ्याला आलोय शूट करायला. मेन कसे पाहुणे होते, त्यांना जांभा डॅम पण दाखवायचा होता, मग आम्ही इथं आलो. तुला काय बोलायचंय का?
काहीच नाही.
मेकअप कसं वाटतोय काय तुम्हाला
कमेंट्स मध्ये सांगा.
कमेंट मध्ये सांगा.
आणि कोणाला असा सुंदर मेकअप पाहिजे असेल तर आम्ही I D पण मेन्शन करू खाली, तर त्या आय ला जाऊन डी एम करा आणि असा छान छान मेकअप तुम्ही पण करून घ्या. तुमचा दिवस एखादा स्पेशल करा मस्त.
हे दाखवा. सो गाईज, पावसामुळे आम्ही छप्पर खाली थांबलो जांभ्याच्या इथं जेवायला या.
काही आम्ही आता जेवून बिवून तिकडे जाणार आहे आंघोळ्याला. तिकडे मरणाची गर्दी, आ- आवाज बघ किती येतोय.
आंघोळ्या नाही शूट करायला, मग कसं शूट चालू आहे.
हो,
तो काय जेवण आमचं झालेलं आहे, जेवण पूर्ण पोट भरणं झालेलं आहे.
तो डब्बा लावा ना, पिशवीत भरा.
काय हा डब्बा चिकनचा आहे का तो?
हा पिशवी
नाही, याचा व्हेज आहे.
हे जे भरा पिशवी.
थांब एक मिनिट.
ती डाळ उघडताना बस.
ह्या दोन तिघी जणी श्रावणी होत्या, म्हणजे शाकाहारी होत्या. आम्ही चिकन खाल्ला.
फोटोशूट चालू.
फोटोशूट चालू आहे. तर आता आम्ही पटकन जातो. ऊन पडलाय बघा. शीतल मंजिरीचा ऐकला देवाने गाजर येतो. ऊन पडलाय एकदम मस्त असा व्ह्यू झालेला आहे. पाऊस एकदम थोडासा पण नाही, काहीच पाऊस नाही, एकदम मस्त वातावरण झालेलं आहे. इथं आता आम्ही शूट करायला चाललोय. सो गाईज चला शूटच्या इथे जातो ना, मग व्हिडिओ चालू करतो परत. चला. ओय मेकअप आर्टिस्ट एक नंबर व्हिडिओ दिसतो, एक नंबर व्हिडिओ येते.
अगं इथं पाणी
इथे शूट करणार आहेत आम्ही. तिथं मगाशी माणसं प्यायला बसली होती, आता बघू जाऊ.
नाही कोण तिथं
जातो डायरेक्ट तिकडं. आपली टार्झन गाडी इथं लावली आणि इकडे शूट करणार आहेत आम्ही. आणि समोरचा व्ह्यू बघा, डॅम, जांभे डॅम.
याची व्हिडिओ घे, माझा व्हिडिओ बनवतोय ना तिची तिची व्हिडिओ बनवतोय ना त्याची व्हिडिओ घे, म्हणजे असं तो व्हिडिओ बनवतोय.
कसली? हा हा
तुला काढायची
हा बघा आमचं इथं शूट चालू आहे. आरतीचा टास्क सजवायला लावलाय.
ए मग तू जाऊन होता
आरतीचं करायला या, चला सगळे.
चलो जय देवी जय देवी शीतला देवी.
जय देवी जय देवी.
एक माझी अशी एक व्हिडिओ घे ना उभी.
सो इथे आपण फोटोशूट आता करणार आहोत. फोटोशूट म्हणजे नारळी पौर्णिमेचा शूट करणार आहोत. आरती वगैरे रेडी आहे पूर्ण.
बाई, चला व्हिडिओचं घे रिटर्न पटापट. कसा कसा
चला चला चला. काही शूटच्या दरम्यान पाऊस आलेला जोरात, मग आम्ही शूट जरा थांबवला आणि मेवणी मंडळी जरा तिथं पाण्यात गेले आंघोळ करायला.
वायफाय तरी तुला तरी पोलीस मग घे ना माझी, माझा वायफाय घे ना, जॉईन कर ना वायफाय. आहे का पण
शूट हळूहळू चालू आहे आमचा.
कांदे ठीक आहे.
शूट मग ब्लॉग पूर्ण बघत राहा आणि व्हिडिओ आम्ही इंस्टावर अपलोड करू, तेव्हा पूर्ण प्रेम द्या, लाईक द्या, सबस्क्राईब करा.
डाउनलोड केलं नाही.
गर्दी आहे तिकडं खूपच जांभे डॅमवर, तरी आम्ही लेट आलो. तर पाणी जास्त आहे जरा आज.
आपण तिथं पण जाऊ फोटो काढायला का तिथं रिॲक्शन घेऊ आपण.
नाही नेटवर्क नसल्यामुळे सॉन्ग नाही. हा
आपण तिथं पण जाऊ फोटो काढायला ना, रिॲक्शनचे व्हिडिओ घेऊ. असं फोटो काढायला चाललोय.
टाटा बाय बाय.
पण आम्ही आम्ही बऱ्यापैकी शूट केलेलं आहे बऱ्यापैकी.
शूट शूट झालाय, भरपूर झालाय. फक्त पाऊस असल्यामुळे थोडासा शूट बाकी आमचा.
माझा मोबाईल तरी बघू असं मी असं वरती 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 का, पण
बघ ना.
ए चला चला चलो.
माझा मोबाईल मयूर दादाकडे दिलेला मी.
गाईज एवढे लोक फॅन लोक एवढे भेटलेत ना यांना, खूप खूप.
ए
त्याच्यावर घे ना, व्हिडिओ टाकायला झाले असते ना मेकअपची.
गाईज आता भिजाला.
आता घे, आता घे.
फायनली गाईज आमचा शूट झालेला आहे आणि आता आम्ही फिरायला चाललेलो आहे. चला.
ए नारळ सोडता ना तुम्ही?
हा नारळ सोडा ना.
मी नाही सोड
आई
काढायचं दोघांनी सोडायचं असतं, एकट्याने नसतं सोडायचा.
दोघांनी सोडायचा असतो. हा घे.
सोड. ओके ओके नारळी पौर्णिमा.
पाया पडा पाया पडा मेल्यांनो. फायनली आमचा शूट झालेला आणि आता पाऊस. ओ my God. हे बाबा जोरात आला. लय वाईट.
हो चला पटकन.
चप्पल घेऊन चल उचल तिची. इकडं इकडं माझे माझा ब्लॉग चालू आहे.
हो गाईज, अशा प्रकारे आमचा शूट झालेला आहे. झाला का मेकअप? आता काढायला लावला काय?
नाही नुसता टचअप देत लावलाय पण मेकअप अजून गेलेला नाही.
नाही नुसतं टचअप कर. मग आता कानाचं वगैरे काढते का आता बॅगेत पटापट ठेवतो.
या ती कुंकू तिने हे केला ना.
तो आता डॅमवर जाऊ, धबधब्यावर.
होय गाई नंतर आपले मोबाईल जाऊ शकता.
चालेल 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 चालेल.
व्यवस्थित ठेवा तुम्ही मोबाईल.
माल आहे असली माल
ए मीच घेऊन जाऊ शकते माझी बॅग.
सगळी भिजणार आहेत तो. आमचे मॉडेल आता तिचे दागिने काढते.
हो मग आणि असं करायचं आकडा
आमचे आमचे दागिने आम्ही काढायला लावलेत आता.
तर कसं वाटलं तुम्हाला
खूप छान वाटलं, एक्सपिरियन्स खूप छान होता आमचा पावसाळ्यात.
आणि एवढ्या लांब फोटोग्राफर बोलवलेला आम्ही त्याला.
हा
शूट? कसं झालं तुमचा?
शूट एकदा एक नंबर झालाय. व्हिडिओ लवकरच येतील तुमच्याकडे, तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या युट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करा.
लाव.
नमस्कार मित्रांनो, <laughs>
ए या ना गाई बोलायला.
आता आम्ही चाललो थंड प्यायला.
आम्ही आता आम्ही चाललो थंडा प्यायला.
दोन दोन ग्लास घेतला यांनी, दाखवा ना.
शंभरवाला थंडा आणलाय, थम्सअप काला. यो बघू शकता, यो गलास.
आणि पेताना परत एकदा बघू शकता आम्हाला.
सगळी टीम थंडा प्यायला लागले. हे बघा, सगळी टीम थंडा प्यायला लागलेले.
घे ग तू
हे माझा गलास आहे.
लगेच बंद करू नको.
आलेले बघा. नमस्कार.
याच्या याच्यावर भिज ना तू.
हा नाही
थंडा थंडा पिऊ दे, नंतर व्हिडिओ काढतो. हेलो, ये हमारा ग्लास है ठंडे का, आपने तो कभी देखा नहीं होगा. ये देखो, ये देखो.
Sugar free.
तेव्हा ते दार एवढीच मी एवढीच भिजणार आहे.
माराला.
कानातले कोणाचे आहेत?
माझे राहू दे तिथे, काय नाही.
असंच राहू दे.
गाईज, ही खऱ्या अवतारात आलेली आता. लेन्स पण काढून टाकू का लगेच?
Hello guys, guys and bell.
हा काढ पाण्यात ते.
नको ना.
चला, आम्ही आंघोळ करायला चाललो.
अशी करशील तर कसं काय? थांब थांब थांब.
बघा किती कष्टाचं काम असतं ह्यो.
मला ना नख आहेत ना म्हणून नख आहेत मला.
मग मीच काढेन नंतर, राहू दे, मी घरी.
हे आमचा एक फोटो घे ना साधा जाऊ.
नो गाईज, आपण बघू शकता आता जांभ्या डॅमवर आलेलो आहे, धबधब्यावर. हा दिसतोय का व्यवस्थित? डॅम बघू शकता. नाही बघा, तिथं लगेच लोक बघतात, सगळे जण बघतात तिकडून तिकडून मागणं सगळीकडून तिला नुसती बघत बसतात. म्हणजे ती साडी घालून आले ना, साडी घालून आले ना. आपला विकी पाणी जास्तच आहे आज मित्रांनो. तो काय जिथं पाणी खूपच जास्त झालेलं आहे. मागच्या वेळेस लय कमी पाणी होतं, लय म्हणजे लयच कमी. आता पाणी बघू शकता तुम्ही. या पण जरा सेफली या मित्रांनो. हा पाणी बघा. तुम्हाला याचं लोकेशन पाहिजे असेल तर कमेंट मध्ये मला सांगा. हा चालू आहे तो. तो आता इथनं आम्ही जातो आहे घरी. अं, यांना पण जायचे पाहुण्यांना, मेवण्यांना घरी जायचे कामाला. तर आम्ही थेट घरी चाललो, आंघोळ वगैरे करत नाही. ते इथे काही केली आंघोळ, ते बघा तिथं आहे ते. आता या दोघी चालल्या.
तो गाईज इथनं निघतोय आता, चालतोय घरी. आमच्या रिक्षाकडे जातो ना इथनं थेट घरी. चलो तर घरी गेल्यावर आता ब्लॉग करतोय. बघा नेक्स्ट टाइम तुम्ही तर लाईफ टाइम बघा जांभे डॅम, असंख्य सुंदर जांभे डॅम.
आमची हाऊस झालेली आता रिक्षा घेऊन या आणि आम्हाला घरी जाऊ.
कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान, खूप छान, खूप छान डॅम आहे हा.
फीडबॅक द्या, फीडबॅक, रेटिंग रेटिंग रेटिंग.
नक्कीच तुम्ही पण विजिट करा. Hidden spot Jambe dam.
असंख्य सुंदर जांभे डॅम.
पाऊस वाढल्याने काही तिथे खूप पाणी झालेलं आहे, खूप रिस्की.
खूप रिस्की पण आहे, पण तसं बघित पाणी कमी असलं तर चांगलं पण आहे.
ही आमची वांढरा.
रिस्की असलं तर काय असो, आम्ही जाणारच. तर गाईज वैजीची चप्पल तुटलेली आहे.
चप्पल
तुटलेली आहे.
तिने तिने जांबे डॅमला हे केले, बहाल केले चप्पल.
चप्पल अर्पण केली आहे मी.
तर गाईज फायनली आम्ही निघालोय आता इथनं जांबे डॅम वरनं. माझा हात उलटा आहे, इकडनं घ्या ना.
असं आता बोल ना,
तर गाईज आम्ही आता निघालोय फायनली इथनं. आमचं शूट वगैरे पण झालेलं आहे आणि मी सगळं ज्वेलरी वगैरे आता काढून ठेवली आहे. तर आम्ही निघतोय आता. तर ब्लॉगला कंटिन्यू राहा. परत घरी आम्ही जाऊन किती एन्जॉय करतोय आणि काय करतोय ते तुम्हाला दाखवतोच.
एंड होईल आता ब्लॉग परत.
तर व्हिडिओला कंटिन्यू.
सो गाईज आम्ही आलो आता घरी. घरी आलो आणि आता व्हिडिओ ब्लॉग इथेच एंड करतोय. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मेकअप कसा झाला ते पण कमेंटमध्ये सांगा. सो भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Good bye.